मित्रांनो, माझ्याकडे जे सोरायसिस रुग्ण येतात त्यांचा सगळ्यात मोठा आणि पहिला प्रश्न असा असतो की त्यांना सोरायसिस दुरुस्त होण्यासाठी किती वेळ लागेल. आणि याचा उत्तर ऐकताना तुम्ही पूर्णपणे ऐका आणि लक्ष देऊन ऐका आणि मग निर्णय घ्या. सगळ्यात पहिल्यांदा आपण ज्यावेळेला होमिओपॅथीकडे किंवा माझ्याकडे येतात त्यावेळेला आपण निराश झालेला असतात. आपण अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट्स घेतलेल्या आहेत आणि आपल्याला त्यातून आलेला अनुभव असा आहे की आपण ट्रीटमेंट घेतल्यानंतर आपला सोरायसिस कमी झाला किंवा पूर्ण गेला, पण कालांतराने तो पुन्हा आला, पुन्हा येताना तो जास्त प्रमाणात आला, आपण परत उपचार घेतला आणि अशा प्रकारे आपण पुन्हा पुन्हा उपचार घेत गेल्यानंतर काही काळाने आपल्याला त्या उपचारांचे, औषधांचे साईड इफेक्ट्स पण जाणवलेत आणि आता आपला सोरायसिस वाढलेला आहे, आपल्याला ते साईड इफेक्ट सहन होत नाही आहे आणि त्यावेळेला आपण होमिओपॅथीकडे किंवा माझ्याकडे आलेला आहात. आता आपल्याला जर वाटतं की आपल्याला जो पहिला पद्धत होतो त्याच पद्धतीप्रमाणे आपल्याला रिझल्ट्स मिळतील आणि तसेच जर पाहिजे असतील तर ते शक्य नाही, कारण ऑलरेडी आपला सोरायसिस वाढलेला आहे, आपल्या ऑर्गन्समध्ये तो अनेक साईड इफेक्ट्स करून गेलेला आहे. तर हा इलाज करताना ही इलाजाची पद्धत आणि सगळी पूर्ण वेगळी राहणार आहे. कारण याचं महत्त्वाचं कारण असं की आजपर्यंत आपण घेतलेले उपचार हे स्किन सदृश जो सोरायसिस आहे तो कमी करण्याकरता घेतलेले आहेत, पण याच्याचं जे मूळ कारण आहे सोरायसिसचं हे त्वचेवर नाही आहे, ते प्रतिकारशक्तीमध्ये बिघाड निर्माण झाल्यामुळे त्या बिघाडाचे जे परिणाम आहेत ते सोरायसिस म्हणून आपल्या त्वचेवर आहेत. आपण परिणाम घालवले आहेत, कारण नाही. आपल्याला कारण जर घालवायचं असेल तर ती पद्धत वेगळी आहे. त्यामुळे या दोन्ही पद्धतींचे रिझल्ट्स पण वेगळे आहेत, याचा कालावधी पण वेगळी आहे आणि प्रोसेस पण वेगळी आहे. हे पहिल्यांदा जाणून घ्या, म्हणजे आपण पुन्हा निराश होणार नाही. आपण तीच अपेक्षा इकडे केली तर निश्चितच ती अपेक्षा होणार नाही. पहिली गोष्ट अशी की आपल्या शरीराचा सोरायसिस जो आहे, दृश्य सोरायसिस आहे, हे कारण आहे, कारण नाही आहे, हे परिणाम आहे. आपल्या शरीराचा जो दृश्य सोरायसिस आहे हे प्रतिकारशक्तीमध्ये निर्माण झालेल्या बिघाडाचे परिणाम आहेत, कारण नाही. आपल्याला कारण दुरुस्त करायचं आणि कारण दुरुस्त फक्त होमिओपॅथीमध्ये होऊ शकतं. प्रतिकारशक्ती नॉर्मल फक्त होमिओपॅथीने होऊ शकते हे सिद्ध झालेलं आहे. सोरायट्रीटमध्ये 37 वर्षापासून आम्ही जो रिसर्च करतो आहे 27,000 पेशंटच्या उपचाराने, त्याच्याने आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की सोरायसिस उपचार करताना दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट, फक्त केवळ आपला सोरायसिस बघून नाही, सोरायसिस होण्यामागेची कारणं, आपली अनुवंशिकता आहे, आपल्या सवयी आहेत, आपला आहार आहे, आपली लाईफस्टाईल आहे आणि अनेक गोष्टी आहेत. आपण लहानपणापासून जे मानसिक भावनिक स्ट्रगलमधून गेला, जे आघात आपल्याला झालेले आहेत त्या आघाताचे पण परिणाम आहेत. या सगळ्या गोष्टींची माहिती मिळाल्यावर त्याच्यावर आधारित जी ट्रीटमेंट आम्ही शोधणार आहेत याला वेळ लागतो आणि हा वेळ लागल्यानंतर त्याचं ऑब्झर्वेशन तुम्ही दिल्यानंतर तो जो दुरुस्त होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला याच्यापेक्षा उलटा अनुभव येणार आहे की पहिल्यांदा जो सोरायसिस तुमचा आहे तो तुम्हाला एकदम कमी झाल्यासारखं वाटेल ना, आपण औषध बंद पण करणार, पण नंतर परत तो तुम्हाला येणार आणि परत तुम्ही परत माझ्याकडे येणार काही महिन्यांनी आणि परत मी तो औषध सुरू करणार. अशा प्रकारे हा उपचार तुम्हाला निश्चित आम्हाला जो अपेक्षित आहे तो फरक देणार नाही आणि तुम्हाला अपेक्षित आहे ते पण सापडणार नाही. याकरता आम्ही सांगेपर्यंत म्हणजे किमान 1 वर्षपर्यंत जर आपण ट्रीटमेंट घेतली त्यानंतर जो फरक आहे तो स्थायी फरक आहे, तो तात्पुरता नाही आहे. तात्पुरता फरकसाठी आपण अगोदर औषधं घेतलीत, पण आपल्याला स्थायी आणि दीर्घकाळ जर आपल्याला फरक पाहिजे असेल तर पहिल्यांदा झालेला सोरायसिस गेल्यानंतर पुन्हा येताना थोडे कमी प्रमाणात येईल, त्याच्यानंतर कमी प्रमाणात येईल आणि एक दिवस तो येणार नाही. तोपर्यंत आपल्याला सोरायसिसचा उपचार घ्यायला पाहिजे. आणि हा जो उपचार आहे हा आपल्या सोरायसिसच्या तीव्रतेनुसार कमीत कमी 1 आणि जास्तीत जास्त 3 वर्ष असू शकतो आणि ते प्रत्येक पेशंटचा वेगळा असतो. म्हणून आमच्या सोरायट्रीटमध्ये ज्यावेळेला आम्ही उपचार करतो त्यावेळेला केवळ तुमच्या फायद्याकरता आणि तुमच्या पैशाचा योग्य उपयोग व्हावा याकरता किमान 1 वर्ष ट्रीटमेंट घेण्याची सक्ती केली जाते, कारण त्याशिवाय आम्हाला पण तुमच्या सोरायसिसचा तुमच्या शरीराचा परिणाम पूर्णपणे कळत नाही आणि तरच आपल्याला स्थायी परिणाम होतील. त्यामुळे सोरायट्रीटमध्ये जी प्रोसेस आहे ती प्रोसेस आहे किमान 1 वर्ष एका वेळेला ट्रीटमेंट घेणं आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये जर उर्वरित सोरायसिस राहिले तर पुन्हा 1 वर्ष. ज्या वेळेला आपला सोरायसिस पूर्ण शरीरावरून गेल्यानंतर 6 महिन्यामध्ये एकही नवीन डाग आला नाही, याचा अर्थ असा की आपली प्रवृत्ती पूर्ण नष्ट झालेली आहे, तेव्हा आपल्याला ट्रीटमेंटची गरज नाही. पण तोपर्यंत नियमित ट्रीटमेंट घेणे हे आपल्या फायद्याचे आहे. आपण ट्रीटमेंट बंद केल्यास आपले नुकसान आहे आणि ही माहिती आम्ही तुम्हाला देतो आहे. आणि जरी आपल्याला याविषयी जर जागृती नसेल किंवा आपल्या याच्याविषयी सिरियस नसेल, पण आम्हाला आहे, म्हणून आम्ही त्याच पेशंटचा इलाज करतो ज्यांना चांगला रिझल्ट्स मिळण्यासाठी किमान 1 वर्ष औषध घ्यायला पाहिजे आहे. धन्यवाद.